करतन साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथीओ असं विश्वासाने म्हणत स्वातंत्र्यासाठी सर्वस्वाचं समर्पण केलेली पिढी हळूहळू स्वराज्य पटलावरून स्थांगत झाली आणि आणि नव्या पिढीचा नवा जोश कसा असेल या स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना अंमलात आली आजच्या माझ्या माझे शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद माझे प्रथम दैवत आध्या गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे वडील आदरणीय भाऊरावजी घोडमोडे नमस्कार मित्रांनो मी कुमारी सानू मचार जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून मी जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी इथे इयत्ता पाचव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी आहे मित्रांनो मित्रांनो स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यघटना नामलात आली कारण कारण स्वराज्यानंतर स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल, असे दिसू लागले पण हाय रे दैवा स्वातंत्र्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधाना बरोबरच मनामनात स्वार्थ जागू लागला सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कडचा पोहोचला

सुरुवात झाली कोणतेही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली स्वार्थ त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे त्यांच्या

डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा हा या देशाचा पाया होता धर्मनिरपेक्षता आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणाऱ्या रक्तपातात रोज भिजू लागली महागाईचा उद्रेक वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्य करते यामुळे सामान्य जनता त्रास होऊन गेली पण मी म्हणते राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून ठेवून करन? कारण कारण आपली राज्यघटना लवचिक आहे ताठर नाही परंतु इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले कारण कारण ते परकीय हत्याकांड करू लागले अहो अहो कुणी कुणाला आणि कसा जाब विचारायचा ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून दिले कित्येक महापुरुष फासावर गेले त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो पण खरं पण खरं तर वाटली पाहिजे मला पण ती सुद्धा आम्ही कोळम प्यायलो आहोत अहो अहो स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना तरी ते स्वतंत्र निष्कलांक का ठेवण्याच्या काय मात्र आम्हाला नाही अहो अहो डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का वाटत आपणाला अहो आज आज या देशात राजकीय सामाजिक कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि यातूनच आणि यातूनच गढूळ राजकारणाला सुरुवात झाली अयोध्येतील तणाव गोध्रा हट्ट्याकांड भीमा कोरेगावची जातीय दंगल राज्यघटनेला डावलून एमपीएससी व यूपीएससीतील खळ विद्यार्थ्यांची आरक्षणावरून चंगला चंगळी आणि मग आणि मग ज्या राज्यघटनेने समाजासमोर आदर्श दृष्टिकोन ठेवला आज आज त्या राज्यघटनेची करायची काय कर। असा प्रश्न सहज पडतो ज्या महापुरुषांनी जीवाचं प्राण करून राज्यघटना निर्माण केली त्यातून त्यातून स्वातंत्र्य समता बंधुता आणि एकतेचा संदेश दिला त्या राज्यघटनेची मान बाण आणि शान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे राखलीच पाहिजे